बघा मित्रांनो, आपण भागीदारीचे याच्या अगोदर दोन व्हिडिओ टाकलेले आहे, भागीदारी 1 आणि भागीदारी 2. आता हा भागीदारी तिसरा आहे. याच्यामध्ये काही मुलांनी डाऊट पाठवले होते, कारण का आता तुमची भरती 2 ते 3 महिन्यावर येऊन थांबलेली आहे. काय सांगता येत नाही, सरकार कधी डिक्लेअर करेल, कधीही करता येईल, कधीही करेल, काय माहीत नाही. पण तुम्ही मात्र खंड पडू देऊ नका किंवा थांबू नका किंवा तुम्ही सोडू नका, सातत्यपणा टिकवा, 100% सिलेक्शन मिळून जाईल. आणि एक जागा पाहिजे तुमच्यासाठी आणि ती वर्दी तुम्हाला घ्यायची असेल तर स्वतःला तुम्ही थांबू देऊ नका. काय पण डाऊट राहू द्या, मला पाठवा, मी तुम्हाला असे 4-5 गणित एकत्र करून मी व्हिडिओ पाठवतो. हा प्रश्न बघा 2016 साली बुलढाणाला पडलेला आहे. ठीक आहे, 2016 बुलढाणाला पडलेला आहे. काय म्हणले बघा, पटेल, जैन आणि गुजर तिघ जण आहेत. पटेल, जैन आणि गुजर या तिघांनी, पटेल, जैन आणि गुजर या तिघांनी काय केले, भागीदारीचा एक व्यवसाय सुरू केलेला. कुठला व्यवसाय? भागीदारी म्हणजे पार्टनरशिपमध्ये. मग त्याच्यामध्ये काय केले धंद्यात, पटेलने किती केलं, 35,000 रुपये, पटेलने 35,000 रुपये, जैनचे 42,000 रुपये आणि गुजरचे 28,000 रुपये. बघा तिघांनी बघा एवढे एवढं भांडवल गुंतवलेलं आहे. एवढं 35,000 पटेल, जैननी 42,000, गुजरनी 28,000 रुपये. आणि काय केलेलं आहे, भांडवल होते. वर्ष अखेर म्हणजे सगळ्यांनी वर्ष समान आहे, म्हणजे सगळ्यांनी एकाच मुदतीसाठी, मुदत किती आहे, एक वर्ष. एक वर्ष म्हणजे याला एक वर्ष, याला एक वर्ष, याला एक वर्ष. तुम्ही लिहा अगर न लिहा चालेल, कारण प्रत्येकाने सेम कालावधी आहे. ठीक आहे. अखेर झालेल्या नफ्यापैकी, वर्ष अखेर झालेल्या नफ्यापैकी जैनला किती नफा मिळाला हो, 30,000 रुपये जैनला मिळतो. किती हजार रुपये, 30,000 रुपये. ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर त्यांनी काय म्हणलेलं आहे, गुजरचा किंवा गुजरला किती मिळाले असतील, मग गुजरला नफा किती, ह्याला 42,000 रुपये हा भांडवल गुंतवला होता तर त्याला 30,000 रुपये मिळाले. मग आपण काय करू, यांच्या मुदतीचे गुणोत्तर काढू आपण. हे भांडवलाचे गुणोत्तर 3 शून्याला 3 शून्य, 3 शून्याला 3 शून्य, हे 3 शून्य, उरलं काय 35, इथं 42 आणि इथं 28. हा नफा आहे, याचा संबंध आपण नंतर नाही येईल आपल्याला. बघा हा त्यांचा भांडवलाचा गुणोत्तर आहे, पण याला परत या तिन्हीला एका संख्येने भाग जाईल का, कुठल्या संख्येने भाग जाईल, याला 7 ने जाईल, 7 5 35, 7 सख 42, 7 चोक 28. मग शेवटी आपल्याला हा मिळाला, हा त्यांचा गुणोत्तर मिळाला काय, 5 6 4. म्हणजे काय हो, त्यांचा जो नफा मिळालेला आहे तो या प्रमाणात मिळालेला आहे. 5 वाटा कोणाचा आहे, पटेलचा, 6 वाटा कोणाचा आहे, जैनचा, 4 वाटा कोणाचा आहे, गुजरचा. मग काय केलेलं त्यांनी, सहा वाटा बरोबर 30 का त्यांनी म्हटलेलं इथे बघा, कुठे आहे 30,000 आहे बघा, 30,000 नफा मिळालाय. कोणाला मिळालेला आहे? कोणाला मिळाले? जैन यास, जैन बघा, जैनला 30,000 नफा मिळालाय. सहा वाटा म्हटलं की 30,000, तर एक वाटा बरोबर एक्स मानू. मग एक वाट्याची किंमत निघते, तिरकस गुणाकार केला की हा सहा खाली येतो, सहा पंचे 30, म्हणजे 5,000 रुपये बरोबर एक वाटा. 5,000 म्हणजे एक वाटा, तर याचे सहा वाटा होते, मग याला 30,000 साहजिकच आहे, 30,000 नफा मिळाला. मग याच्यावरून तुम्हाला कोणाचं काढता येईल? गुजरला. गुजरला किती नफा मिळाला? मग गुजरचा वाटा किती आहे? गुजरला 4 वाटे पाहिजे. एक वाटा बरोबर 5,000, तर 4 वाटा बरोबर किती? तिरकस गुणाकार, चारा पंचे 4 गुणिले 5,000 बरोबर एक्स गुणिले 1, बरोबर एक्स गुणिले 1. मग काय करतो? 4 पंचे 20, 20,000 बरोबर एक्स. एक्स म्हणजे कोण आहे? जैन. जैनला किती हजार रुपये नफा मिळाला असेल? बघा पहिलाच उत्तर आहे 20,000 रुपये मिळाला असेल त्याचा नफा. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण याचा दुसरा गणित घ्यायचा आहे. ठीक आहे, दुसरा गणित आहे बघा मित्रांनो, काय म्हणतंय, मुंबई लोहमार्ग चालकला पडलेला आहे. ठीक आहे, 2019 साली पडलेला हा प्रश्न आहे. काय म्हणतंय, सीमा आणि विजय यांनी एक धंदा चालू केला किंवा एक व्यवसाय चालू केला. त्यांनी अनुक्रमे, अनुक्रमे म्हणजे क्रमाने, पहिला सीमा आहे तर सीमा 2100 भरली, सीमा आणि हे कोण आहे? विजय. सीमा आणि विजय. सीमा किती इन्व्हेस्ट केलेली आहे? 2100 रुपये. आणि विजय किती केलेलं आहे? सीमा आणि विजयने यांनी 2800 रुपये भांडवल घालून एक व्यवसाय चालू केला. त्यांना त्या व्यवसायात 3500 रुपये नफा झाला. किती रुपये नफा झाला? हा नफा आहे, 3500 रुपये नफा झाला. नफा म्हणजे काय हो? फायदा झाला. नफा याचा अर्थ फायदा. ठीक आहे, तो व्यवसाय किती दिवस चालवला याच्यामध्ये दिलेलं नाही, म्हणून कन्फ्यूज व्हायचं नाही. जर दिलं नसेल तर कोई प्रॉब्लेम नाही, लय मग काय टेन्शन नाही. या 2 शून्याला 2 शून्य गेले, कारण आपण यांना प्रमाणात घ्यायचं आहे. प्रमाण म्हणजे संक्षिप्त रूप द्यायचं आहे. 7 त्रिक 21, 7 चौक 28, म्हणजे काय मिळालं आपल्याला प्रमाण? 3 4. म्हणजे जो नफा झालेला आहे या प्रमाणात तुम्हाला वाटायचा आहे. म्हणजे सीमाचा नफा किती असेल? 3 वाटा. हे या 3500 मध्ये 3 वाटा सीमाचा असेल आणि 4 वाटा कोणाचा असेल? विजयचा असेल. मग टोटल वाटा किती आहे? टोटल 7 आणि टोटल नफा याच्या वर लिहायचा. आणि कोणाचा वाटा विचारलंय? एकदा सीमाचं अनुक्रमे म्हणलं तर सीमाचा वाटा काढू पहिला, 7 5 35 आणि हे 2 0, एक वाटा बरोबर 500 तर 3 वाटा बरोबर 1500. हे कोणाचं आलं? सीमाचं 1500. मग 1500 कुठं आहे का ऑप्शन? यस, एका ठिकाणी 1500, बाकी कुठंच 1500 नाही, कारण स्टार्टिंगला 1500 पाहिजे, म्हणून दुसरा ऑप्शन असेल 1500 सीमाचं तर विजयचं 2000 रुपये नफा असेल. अशा प्रकारे आपण तिसरा गणित घेऊ. बघा मित्रांनो, हा तिसरा गणित आहे. संपतरावांनी एक गाय, एक म्हैस व एक बैल 9,500 रुपयाला खरेदी केले. त्यांच्या किमतीचे प्रमाण अनुक्रमे, म्हणजे या प्रमाणात त्यांनी पैसे गुंतवलेले आहेत. बघा, 4 6 9, ठीक आहे. पण टोटल पैसे त्यांनी दिलेत. एक गाय, हे कोण आहे? हे गाय आहे. हे कोण आहे? म्हैस आहे. हे कोण आहे? बैल आहे. ठीक आहे, त्यांचं प्रमाण आहे. किती पैसे दिले माहित नाही, पण एकूण पैसे माहित आहे. एकूण किती दिलेत त्यांनी? 9,500 रुपये दिलेले आहेत. 9,500 दिलेत. 4 हे गाईसाठी 4 दिले, 6 म्हशीसाठी, 9 बैलासाठी. पण हे प्रमाण आहे, त्यांनी संक्षिप्त रूप देऊन एवढं प्रमाण आलेलं आहे. मग काय करू, किती टोटल किती पैसे? 6 4 10 9 19, 19 म्हणजे टोटल पैसे 9,500. यांचं प्रमाण आहे ना 19. हा 19 म्हणजेच एवढे पैसे तुम्ही दिलेले आहे. मग आता काय म्हणते त्यांनी, एवढं प्रमाणात दिलं तर म्हशीची किंमत किती? म्हैस कुठं आहे हो? म्हैस इथं आहे. म्हशीची किंमत किती आहे? 6. का तुम्ही 6 प्रमाणात म्हशीचा वाटा दिलेला आहे, म्हशीला एवढे पैसे भरले तुम्ही. मग काय करू, 19 1 19, 19 5 95, 19 0 0 म्हणजे 500 वाटा, एक वाटा बरोबर 500. असे किती दिले तुम्ही? त्याचं म्हशीचं प्रमाण किती आहे? 6 गुणिले 6 बरोबर 6 पंचे 30. ठीक आहे, आणि हे 2 0. मग म्हशीची किंमत किती असेल हो? 3000. किती ऑप्शन आहे? दुसरा ऑप्शन. किती ऑप्शन आहे? दुसरा ऑप्शन. म्हणून म्हशीची किंमत किती असेल? 3000. समजलं ना तुम्हाला? काय म्हणलं, एवढ्या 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 किमतीचे किंवा एवढ्या प्रमाणात गाय घेतले आणि एवढे पैसे दिलेत. किती पैसे दिले? 9,500 रुपये दिले. तिघांचे मिळून 9,500. पण त्यांचं प्रमाण दिलंय 4 6 9. आता किती आलं? 6 म्हणजे किती? 3000. एक वाटा बरोबर किंमत निघालेली आहे. एक वाटा म्हणजे किती? 500. तर 9 वाटे बरोबर 4500, 4500. आणि 4 वाटे बरोबर 2000. आता बघा आपण काय करतो, तुम्हाला आता वाटा दिलाय म्हणून तुम्ही काढला. आता तुम्हाला वाटा दिले नाही, त्यांची किंमत दिली असते 2000, 3000 आणि 4500. याची किंमत किती होते? सगळे मिळून 9500 होते बघा, 500. मग याला आपण काय करतो, संक्षिप्त रूप देतो, भांडवलाचे गुणोत्तर काढतो. हा भांडवल आहे समजा. मग हे 3 शून्याला गेले, हे 3 शून्य गेले, हे सॉरी इथं 3 शून्य जात नाहीत कारण दोनच आहेत. मग आपण काय करू, हे 2 शून्य, हे 2 शून्य आणि हे 2 शून्य. इथं राहिलं काय 20, इथं राहिलं काय 30, इथं राहिलं काय 45. मग यांना परत संक्षिप्त रूप देतो. कशाने? 5 चौक 20, 5 सख 30, 5 नव्वे 45. बघा आलं की नाही तुमचं गुणोत्तर मिळालं? बघा तुमचं गुणोत्तर मिळालं, हे बघा मिळालं की नाही? त्यांनी काय म्हणले, 4 6 9 या प्रमाणात त्यांचे किमतीचे गुणोत्तर आहे, किमतीचे प्रमाण आहेत. बघा त्यांची किंमत या प्रमाणात आहे, पण आपण किंमत ठरवली 2000, 3000, 4500. मग कोणाची किंमत विचारली? म्हशीची. म्हशीची किंमत किती? 3000. म्हणून हे तुम्हाला मी हे चेक केलं, क्रॉस व्हेरीफाय करून दाखवलं की असं पण तुम्ही करू शकता. आता नेक्स्ट गणित.
चौथा चालू कर, चौथा. चला, चौथा आहे बघा. काय म्हणते? अजय, विजय, संजय व दीपक असे चार माणसं आहेत भागीदारीमध्ये. किती जण आहेत? आतापर्यंत आपण दोन पाहिले, तीन पाहिले, आता चार जण आहेत. यांनी प्रत्येकी अनुक्रमे किती किती रुपये गुंतवलेत? अनुक्रमे म्हणले की क्रमाने. अजय, विजय, संजय आणि दीपक यांनी काय काय केले? 400 रुपये, 600 रुपये, 300 रुपये आणि 700 रुपये या म्हणजे याप्रमाणे त्यांनी भांडवल गुंतवलेलं आहे. म्हणजे या भांडवलीचं आपण काय करायचं? गुणोत्तरमध्ये रूपांतर करू. ते भांडवलाचे गुणोत्तर बरोबर भांडवल आणि मुदत या दोघांचा गुणाकार केलं तर कशामध्ये कन्वर्ट होतं? नफ्यामध्ये. भांडवलाचे गुणोत्तर गुणिले नफ्या हे मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर. मग आपण याचं गुणोत्तर म्हणजे एकाच संख्येने भाग द्यायचा सगळ्यांना. आपण सगळ्यांना 100ने जर भागलं, 100 4 400, 100 6 600, 100 3 300, 100 7 700. बघा, डायरेक्ट तुम्हाला भांडवलाचे गुणोत्तर मिळालं. ठीक आहे. आणि भांडवलाचे गुणोत्तर आहेत, त्यांना नफा झालेला आहे एक महिन्यानंतर. म्हणजे सगळ्यांनी एक एक महिना काम केलेलं आहे. बिझनेस किती? एक एक महिना त्यांनी बिझनेस केला. एक महिन्यानंतर त्यांना 400 रुपये नफा झालेला आहे. किती रुपये नफा झालेला आहे? 400 रुपये नफा झालेला आहे. किती जणांना? या सगळ्यांना. मग प्रत्येकाला किती किती रुपये वाटून घेणार त्यांनी? कसं वाटून घेणार? म्हणजे याच्याप्रमाणे, त्याच्या भांडवलाप्रमाणे. हा 400 रुपये गुंतवला होता म्हणून त्याचा वाटा 4 आहे. हा 600 6 वाटा, हा 300 3 वाटा, हा 700 7 वाटा. मग टोटल वाटे किती झाले? 7 आणि 3 10, 10 7 16, 16 आणि 4 20. टोटल वाटे 20 आहेत. कितीमध्ये कन्वर्ट करायचं? 400 रुपयामध्ये वाटायचं आहे. मग कोणाचं विचारलंय? 400 रुपये नफा झाला तर त्यामध्ये संजयला किती नफा? संजय कुठं आहे? येत आहे संजय. संजयचा वाटा किती आहे? 3 वाटा, म्हणून गुणिले 3 करायचं. मग 20 1 20, 20 2 40, 20 0 0, म्हणजे 20 गुणिले 3 बरोबर संजयचा वाटा किती असेल? 60. संजयचा वाटा कुठं आहे? 60. 60. बघा, चौथा ऑप्शन आहे. आणि हा कुठं पडलाय? पालघर. पालघर 2019ला प्रश्न पडलेला आहे. किती सिंपल प्रश्न आहेत बघा. एकदा बघा, परत एकदा व्हिडिओ पॉज करा. नेक्स्ट टाइम एक दोन दिवसांनी परत या व्हिडिओला पॉज करून बघा आणि सोडवा, म्हणजे तुम्हाला येते का बघा. ठीक आहे. असे सोपे सोपे प्रश्न असतात. अजून 2-3 गणित आहेत, आपण घेऊया. चल, हा पाचवा गणित बघा. थोडंसं हा कुठं पडलेला आहे? रत्नागिरी 21ला पडलेला प्रश्न आहे. रत्नागिरीला पडलेला प्रश्न आहे. काय म्हणते? श्याम यांनी एका कंपनीचे 100 भाग, 100 भाग जस्ट लाईक 100 शेअर्स किंवा तिथला आपण साखर कारखाना ऐकला असेल तुम्ही, त्याच्यामध्ये आपण शेअर्स खरेदी करतो. ठीक आहे. त्या टाईपचा 100 भाग एका कंपनीचे त्यांनी 100 शेअर्स किंवा 100 भाग, ज्याची दर्शनी किंमत 120 रुपये, म्हणजे तो 100 भाग घेतलेला आहे, 100 शेअर्स घेतलेला आहे. किती रुपयाला एक प्रमाणे? 120. 120 रुपयाला एक घेतला तो. पण त्याची दर्शनी किंमत म्हणजे काय हो? जी आपल्याला दिसते त्याला म्हणतो दर्शनी किंमत. किंवा आपण एखादा बिस्किट पुडा घेतलो, त्याच्यावर किंमत जी असते त्यालाच दर्शनी किंमत म्हणतो, त्यालाच MRP म्हणतो, त्यालाच मार्क प्राइस म्हणतो. लक्षात ठेवा सगळ्यांनी, त्यालाच MRP म्हणतो आपण, मॅक्सिमम रिटेल प्राइस MRP म्हणजे.
पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न, MRP चा फुल फॉर्म लिहा म्हणून, मॅक्सिमम रिटेल प्राइस. ठीक आहे. मग 100 भाग 120 रुपयाला एक याप्रमाणे त्यांनी खरेदी केला. असे भाग शेकडा 30 रुपये जास्त रक्कम देऊन, बघा 100 भाग कितीला आहे हो? एक भाग 120ला आहे, पण त्यांनी ते 120 रुपये किमतीचे भाग तो कितीला एक घेतला? 30 रुपये जास्त दिला, म्हणजे 100ला 30 रुपये, म्हणजे एक रुपये 120चे 30%, 30% म्हणजे टक्के निघाला की छेदस्थानी 100 येतो, एक शून्य हा एक शून्य हा एक शून्य हा एक शून्य, म्हणजे 12 त्रिक 36, म्हणजे 120 रुपये किमतीचं तो कितीला घेतला? 36 रुपये एक्स्ट्रा देऊन, म्हणजे किती रुपयाला मिळाले? 156 रुपयाला मिळाले. किती रुपयाला मिळाले? 156 रुपयाला मिळाले. मग असे किती भाग आहेत? गुणिले 100 बरोबर किती? 15600 एवढं तुम्ही घेतलं, एवढे पैसे झाले त्याचे. पण त्याला तो काय करतो? 2% दलाली पण देतो, म्हणजे पूर्ण रकमेच्या 2%. मग 2% म्हटलं की तुम्हाला सांगितलं मी, 2% म्हणजे 2 घर डावीकडे येणे, म्हणजे किती? 156. 156 म्हणजे 1%, 156 म्हणजे 1%, किती झाले? 312 रुपये. दलाली किती द्यावी लागली? 312. 1 9 5 आणि हे 15,912 रुपये त्याचा खर्च झाला. 15,912 हा पहिला पार्टचा खर्च आहे, म्हणजे पहिला. आता सेकंड पार्टमध्ये काय म्हणते बघा त्यांनी, परंतु लवकरच संपूर्ण भाग दर्शनी किमतीच्या 40% जास्त रक्कम घेऊन. तुमची दर्शनी किंमत किती हो? 120 रुपये होती. या दर्शनी किमतीच्या 40% घेतला तो. किती टक्के? 40%. 40%. पहिला तो घेतला होता 30% देऊन. किती टक्के देऊन? 30% देऊन घेतला होता. आता 40% दिला. 40% म्हणजे याचे 40%, एक घर म्हणजे 10%, एक घर सरकल्यावर 12 चौक 48, म्हणजे किती रुपये वाढले? 48 रुपये. 48 म्हणजे किती? 168 रुपये झालं. जो 156 रुपयाला त्यांनी घेतला होता तो आता कितीला घेतला? 168ला घेतला. असे किती भाग घेतला? 168चे 100 भाग तो विकणार आहे की नाही? एक 100 भाग तो 120 प्रमाणे 30% हे दलाली 30% जास्तीने विकत घेतला, मग त्याला 156ला मिळाला. असे किती? 100 भाग किती झाले? 15,600 आणि हे 312 म्हणजे किती? 15,912. असे आता काय झालं? 168 गुणिले 100 किती झाले हो? 16,800 रुपये. मग याच्यावर तो काय करतो? दलाली देतो. काय करतो? दलाली देतो. एवढ्याला तो विकतोय, आता घेतला होता एवढ्याला, पण आता एवढ्याला विकतोय. एवढ्याला विकला तर तो दलालाला काय करतो? मार्केट यार्डमध्ये दलाल असतो, त्यालाच आपण म्हणतोय की नाही सूट किंवा सूट, रिबेट, कमिशन. आपण म्हणतो ना कमिशन एजंट, दलाल आहे, दलालाला दलाली द्यावं लागतं. मार्केट यार्डमध्ये तुम्ही जरी एखादा बैल गाय विकत असेल, म्हैस विकत असेल तर आपण त्याला दलाली देतो. मग किती टक्के दलाली? 2.5%. बघा 2.5% दलाली दिली. इथं काय होतं, त्यांनी दलाली खरेदी केले म्हणजे दलाली देऊन खरेदी केला, समोरच्याला दलाली दिली आणि खरेदी केला. इथं काय करतो तो? विकतो, 40% जास्तीनं विकतो आणि 2.5% दलाली देतो. मग 2.5% म्हणजे 1% काढू, 168 म्हणजे 1%, परत 168 म्हणजे 1%, हा 1% आणि 1% किती झालं हे 2%, 2% दलाली. परत अर्धी टक्के काढायचं आपल्याला, 8 8 16ला 6, हातच्याला 1, 6 6 12 1 13 3, हातच्याला 1, 336. हे 336 2%, परत अर्धा टक्के, 168चे अर्धा टक्के करा, हा 1% आहे, याचा अर्धा केला की 168चा निम्मा, 160च्या निम्मा 80, 8च्या निम्मा 4, किती 84. मग हे किती 6 4 10ला 0, हातच्याला 1, 8 आणि 4 12ला 2, हातच्याला 1, 420. म्हणजे 420 रुपये त्यांनी काय केलं हो, दलाली दिली, दिली म्हणजे एवढ्याला त्यांनी विकला, पण एवढे त्यांनी दलालाला दिले म्हणजे वजा होईल. 10 मधून 2 गेले 8, हातचे 1, 8 मधून 5 गेले 3, परत 6 6 आणि हे 1 1, म्हणजे तो विकला कितीला हो, 16,380 रुपयाला विकला त्यांनी. कितीला विकला तर त्या व्यवहारात त्यांना किती फायदा किंवा तोटा झाला. आता तो घेतला एवढ्याला, घेणे बघा 100 भाग ज्याची दर्शनी किंमत 120 रुपये असे भाग शेकडा 30 रुपये जास्तीने 2% दलाली देऊन खरेदी केला. त्यांनी खरेदी केली एवढ्याला, केवढ्याला 15,912ला, 15,912ला त्यांनी खरेदी केली आणि विकली कितीला, ही विक्री बघा यांनी काय केलं त्यांनी, लवकरच संपूर्ण भाग दर्शनी किमतीच्या 40% जास्त रक्कम घेऊन शेकडा 2.5% दलाली दिली व विकले. म्हणजे काय केले त्यांनी, विकले. इथं काय केले, खरेदी केले. हे बघा खरेदी केले, हा फर्स्ट पार्ट आहे, हा सेकंड पार्ट. काय केलं त्यांनी, विकले. कितीला विकले, 16,380, 16,380. मग काय करू, वजाबाकी करू, त्याला फायदा आहे की तोटा? हमेशा फायदा झालाय. खरेदी एवढ्याला आणि विकले एवढ्याला. 10 मधून 2 गेले 8 राहिले, हातचा 1, 8 मधून 2 गेले 6 राहिले, 13 मधून 9 गेले 4 राहिले, हातचा 1, 6 मधून 6 गेले 0 0. म्हणजे त्याला किती रुपये फायदा झाला, 468 रुपये फायदा झाला. किती ऑप्शन आहे, तिसरा ऑप्शन आहे. म्हणून असे गणित सोडवताना काहीच नाहीये, फक्त समजून घ्यावं लागतं. बघा गणित किती, बघा 4 5 6 लाईन मध्ये दिसतंय, पण उत्तर 2-3 लाईन मध्येच आहे. फक्त एवढंच गणित तुम्हाला असं वाटलं असेल हा यार थोडं अवघड आहे, काहीच अवघड नाहीये, फक्त समजून घ्या, एकदा वाचा घरी, परत एकदा 2 दिवसांनी परत त्याला पॉज करा, बघा व्हिडिओ सोडवा, ठीक आहे. असेच अजून मी तुम्हाला तुमचे डाऊट्स पाठवत जावा. कुठलाही विद्यार्थी असो, कुठल्याही अकॅडमीचा असो, कुठेही महाराष्ट्राच्या कोपऱ्यात तो शिकत असेल तरी तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवा, मी तुम्हाला व्हिडिओ बनवून पाठवतो, ठीक आहे. कुठलाही पैसा नाही, काही नाही, पूर्णपणे मोफत असेल, ठीक आहे. चला नेक्स्ट.
बघा, सहावा प्रश्न आहे बघा, निखिल व विवेक यांनी, इथं व समजा, निखिल व विवेक यांनी मिळालेल्या 5 लाख रुपये नफ्यापैकी 4:6 या प्रमाणात वाटून घेतला. 5 लाख रुपये त्यांना नफा मिळालेला आहे. किती लाख? 5 लाख. त्यांनी कसं वाटला त्याचा नफा? 4:6 या प्रमाणात. त्यांचं प्रमाण किती आहे? 4:6. हे कोण आहे? निखिल. आणि हा कोण आहे? विवेक. ठीक आहे, हा निखिल आहे आणि हा विवेक आहे. निखिलचा वाटा किती असेल हो 5 लाखात? 4 वाटा. आणि विवेकचा 6 वाटा. एकूण वाटे किती झाले हो? 10. मग पैसे एकूण किती आहेत? 5 लाख, म्हणजे 5 वर 5 शून्य. ठीक आहे, कधीही लाखावर 5 शून्य असतात. ठीक आहे, मग हे 10, एक शून्याला हा एक शून्य, म्हणजे किती? कोणाचा वाटा विचारले तुम्हाला? समजा एक वाटा म्हणजे निघाला किती? 50,000 रुपये. आपल्याला मिळालेल्या नफ्यापैकी 10% रक्कम सैनिक कल्याण निधीला दिली. हे बघा, प्रमाण वाटून घेतला प्रत्येकाने, प्रत्येकाने म्हणले म्हणजे आपण प्रत्येकाचा नफा काढू. आता निखिलचा बघू, 4 वाटा आहे, मग 50,000 गुणिले 4, 50,000 गुणिले 4, 50,000 गुणिले 4 म्हणजे 4 पंचे 20, म्हणजे 2 लाख रुपये. हा कोणाचा वाटा झाला? 2 लाख रुपये. हा निखिलचा वाटा. मग विवेकचा वाटा बरोबर 5 लाख भागिले एकूण वाटा 10 आणि निखिलचा वाटा 6, ह्या शून्याला हे शून्य, म्हणजे किती झाले? 50,000 गुणिले 6 बरोबर किती हो? 3 लाख, म्हणजे 3 लाख रुपये. हा, याचा प्रत्येकाचा वाटा आपण प्रत्येकाने आपल्याला मिळालेल्या रकमेपैकी किंवा नफ्यापैकी, याला मिळाली 2 लाख, याला मिळाली 3 लाख, त्याचे किती टक्के त्यांनी सैनिक कल्याणला देतो? 10% देतो. 2 लाखाचे 10% म्हणजे एक घर डावीकडे म्हणजे किती? 20,000 रुपये. 20,000 रुपये कोण देतो? निखिल. त्याला मिळाले 2 लाख, त्याचे 10% म्हणजे 10% म्हणजे 20,000 सैनिक निधीला देतो. पण हा पण ह्याचे 10%, 10% म्हणजे किती? 30,000. हा त्याला 30,000 देतो आणि हा 20, दोन्ही मिळून किती रुपये झाले हो? 30 आणि 20, 50,000 रुपये. म्हणून अशा प्रकारे 50,000 रुपये त्यांनी सैनिक कल्याण निधीला देतात. मग 50,000 किती ऑप्शन आहे? हा पहिलाच ऑप्शन आहे. आणि हे प्रश्न कुठे पडले? नागपूर 2018 SRPF ला. लक्षात ठेवा. म्हणजे प्रश्न बघा, असं दिसायला किंवा मोठं लांब लचक वाटतं, बघितलं की आपण असं वाटतं यार लय मोठं गणित आहे, मला काही जमणार नाही. पण काहीच नाही, गणितामध्ये काही दम नाहीये, फक्त काही नाही, एक लाईनचं उत्तर आहे. म्हणून अशा प्रकारे किती? 50,000 रुपये पहिलाच ऑप्शन आहे. ठीक आहे, असेच तुम्हाला डाऊट्स पाठवत जा तुम्ही, मी तुम्हाला सोडवून देतो. आता पेपर जवळ आलेले, थांबू नका आणि बसू नका आणि कुठेही तुमचं एक सेकंड पण वेस्ट करू नका, कारण आता जी भरती येणार आहे तर ती कधी पण डिक्लेअर होणार आहे. कारण आता इलेक्शन झाले, सरकार स्थापन झाली, आता पुढं काहीच काम नाहीये. जे जे त्यांनी म्हणलेले योजना आहेत किंवा जे भरती आपण घेणार आहे म्हणलेले ते आता घेतील, आता कधीही डिक्लेअर करतील. फक्त तुम्ही एवढंच की शांत बसू नका. शांत बसलं की काय होणार आहे?
जो मुलगा सातत्यपणे लागलेला आहे, जो करू लागलेला आहे, तो हळूहळू हळू कासव गतीने निघून जाईल. आणि काही हुशार मुलं काय करतात, अरे मला तर येते सोड, मला जमतंय, त्या चक्करमध्ये तो मागं राहतो. कारण का, ज्या मुलाला येत नाही ना, तो मुलगा काय करतो, येत नाही म्हणून टेन्शनमध्ये रोज अभ्यास करतो, रोज अभ्यास करतो. आणि ज्या मुलाला येत आहे तो काय करतो, मला येत आहे, मी एक महिना जरी अभ्यास केला सिलेक्शन होतो. पण जो सातत्याने करू लागलाय तो कासव गतीनं जिंकून देतो. तुम्ही बघितलं असेल ही कहाणी किंवा एक गोष्ट कासवाची आणि सश्याची. शेवटी जिंकतं कोण? कासव. का? तो सातत्याने चालत असतो. आणि ससा काय करतो, एकदम स्पीड पळून वर जाऊन थोडंसं थंड झाडाखाली झोपतो आणि तिथं झोप लागते, तोपर्यंत कासव जिंकतो. म्हणून असेच नवनवीन व्हिडिओ किंवा तुम्हाला जे पण अवघड गणित आहेत, सोपे गणित अजिबात पाठवू नका, किंवा जेवढे तुम्हाला वाटतात हे गणित येत नाही, मला सगळे पाठवा. कुठलाही विद्यार्थी असो, तो कुठल्याही अकॅडमीचा असू दे, ठीक आहे. आपण युट्यूबवर असं ठरवलंय, जे बाकी लोक देत नाहीत ते गणित मी तुम्हाला सोडवून देणार आहे. ठीक आहे, तुम्ही मला डाऊट्स पाठवा, मी लगेच तुम्हाला पाठवतो. ठीक आहे, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जे जे तुमचे मित्र आहेत त्यांच्याकडे शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा. कारण का, तुम्ही बेल आयकॉन जर दाबलं नाही तर माझं जे नोटिफिकेशन तुम्हाला कळणार नाही, म्हणून बेल आयकॉनला पक्का दाबा. ठीक आहे, ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.